नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती एक नवीन अपडेट आपण घेऊन आलेलो आहे. तर हेडलाईन बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, टी सी एस कंपनीच्या कर्मचाऱ्याचे नातलग गुणवत्ता यादीत. काय हे संपूर्ण प्रकरण आहे विद्यार्थी मित्रांनो आणि अपडेट काय आहे ते आपण पूर्ण बघणार आहोत. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरती परीक्षा घेणाऱ्या कंपनीच्या कर्मचाऱ्याच्या पत्नीला एकशे अठ्ठ्याण्णव आणि बहिणीच्या पतीला दोनशे आठ गुण मिळाल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केला आहे. पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, टी सी एसचा प्रतिक्रियेस नकार. या प्रकरणाबद्दल प्रतिक्रियेसाठी टी सी एस कंपनीचे विभागीय विपणन प्रमुख दीपांकर बॅनर्जी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रसारमाध्यमांना उत्तर देण्यास मी बांधील नाही, आम्ही फक्त परीक्षा घेणाऱ्या शासकीय विभागांना उत्तर देऊ शकतो असे सांगून अधिक बोलण्यास नकार दिला. विशेष म्हणजे शासन निर्णयात बॅनर्जी यांचा संपर्क क्रमांक देण्यात आला आहे. या प्रकरणी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. तर पुढे बघा विद्यार्थी मित्रांनो, टी सी एस कंपनीच्या कर्मचाऱ्यांची पत्नी आणि बहिणीचा पती ठाणे जिल्ह्यामध्ये गुणवत्ता यादीत पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले आहेत. या कर्मचाऱ्याच्या मदतीनेच हा प्रकार घडला आहे. गृहमंत्र्यांना पुरावे हवे असतील तर ते आम्ही देतो, त्यांनी निष्पक्ष चौकशी करावे. राहुल कवठेकर, अध्यक्ष, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती. संपूर्ण माहिती घेऊया विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ थोडा लांब बनणार आहे पण सर्व महत्त्वाच्या बाबी यामध्ये देण्यात आलेला आहे आणि खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर अनेक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. परीक्षा घेणाऱ्या टी सी एस कंपनीतील एका कर्मचाऱ्याची पत्नी आणि बहिणीचा पती गुणवत्ता यादीमध्ये पहिला आल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केला आहे. तलाठी भरती परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. त्यात अनेक उमेदवारांना एकूण दोनशे गुणांपेक्षा जास्त गुण मिळाले आहे. नॉर्मलायझेशननंतर गुणवाढ झाल्याचे सांगितले जात आहे, परंतु तलाठी भरती प्रक्रियेत पेपर फुटीच्या घटना घडल्याचे उघड झाले आहे. त्यात आता स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने स्पर्धा परीक्षेशी कोणताही संबंध नसलेला एक टॅक्सीचालक आणि एक गृहिणी यांना अनुक्रमे दोनशे आठ आणि एकशे अठ्ठ्याण्णव गुण असे मिळाले, असा प्रश्न स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने उपस्थित केला आहे. ठाणे जिल्ह्याच्या यादीमध्ये हे दोन्ही उमेदवार पहिले आले असून ते टी सी एसमधील कर्मचाऱ्याचे नातेवाईक असल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने.